नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Sunil News. तीन मिनिटात बामण संपू असे वादग्रस्त वक्तव्य करणारे किंचन नवले यांना पोलिसांनी ताब्यात घेतले होते. परंतु त्यांची जामीनवर सुटका झाल्यानंतर तेथील गावकऱ्यांनी त्यांचे जंगी स्वागत केले. असे जंगी स्वागत केले की त्यांनी त्यांच्या स्वागतातून शासनाचा निषेध केला आहे आणि तेथील महिलांनी त्यांचे ओवाळून फुले टाकून गुलाल टाकून असे जंगी स्वागत केले आणि त्यांचा सगळा राग हा शासनावर निषेधार्थ जाहीर केला आहे. प- तुम्ही बघू शकता की किंचन नवले हे त्यांच्या मूळ गावी परतल्यानंतर त्यांचे असे जंगी स्वागत झाल्यामुळे त्यांनी त्यांच्या भावना ह्या मीडियासमोर ठेवल्या आहेत. आणि जर कुणी अशा प्रकारे गुन्हा दाखल झाल्यावर जंगी स्वागत होत असेल तर याच्यापुढे अजून तीव्र आम्ही आंदोलने करू असे ते म्हणाले. बघा तुम्हीच ते काय म्हणत आहात.
मी लोकांना असा संदेश देतो, सरकारला संदेश देऊ इच्छितो, लोक तर सोबत आहेत. एका व्यक्तीवर गुन्हा नोंद होतो आणि गुन्हा नोंद झालेला व्यक्ती म्हणजे थोडक्यात आरोपी असतो. आरोपी ज्या वेळेस गावात येतो त्याचं एवढं वाजत गाजत स्वागत होतं, हा सरकारवरला रोष आहे. सरकारने याची मार्मिकता समजून घ्यायला पाहिजे, नसता येणाऱ्या इलेक्शनमध्ये सरकारला पराभवाचा सामना करावा लागेल. नंबर एक. दुसरा विषय आहे की गुन्हा नोंद करणं, भावाच्या वक्तव्याचा दुरुपयोग करण्यात आला, त्यांचा म्हणण्याचा उद्देश वेगळा वळण देण्यात आलं, त्याला एक राजकीय वळण देण्यात आलं आणि विधिमंडळामध्ये त्याच्यात विविध प्रकारचं मतं मांडली गेली. हे सगळं सरासर सरकारची चूक भूमिका आहे. सरकारने योग्य वेळी सुधारून घ्यावा आणि सगळे सोयरे सगळे सोयरे हा जरांगे पाटलांचा जो काय मागणी आहे ती मागणी तात्काळ सरकार मान्य करावी. सबंध मराठा समाज पाच सात कोटीच्या घरात आहे आणि सगळा मराठा समाज एकमुखाने जरांगे पाटलाच्या सोबत आहे. यापुढे आम्ही पूर्ण ताकदीनिशी, आतापर्यंत आम्ही कमी काम करत होतो, परंतु आता याची स्पीड आमची वाढणार आहे. सबंध मराठा कुठल्याही तरुणांना मी सगळ्यांना सांगू इच्छितो की कुणीही सरकारच्या दबावाला बळी पडायचं नाही, कुणी भ्यायचं काही कारण नाही, कारण की पोलीस बांधव सुद्धा तुमच्या सोबत आहेत एवढं सांगतो. सर्व पोलीस बांधवाचे आभार व्यक्त करतो आणि आमचे मित्र श्री सतीश माने शिंदे सर, त्यांचे सुपुत्र श्री निखिल माने शिंदे आणि ॲडव्होकेट देसाई साहेब, ॲडव्होकेट टेकाळे साहेब आणि मुंबईच्या सर्व मराठा टीमचे पवार ॲडव्होकेट पवार साहेब असतील, सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की यांनी माझ्या बंधूला मुक्त करण्यासाठी माझी खूप आणि खूप मदत केलेली आहे.
काय सांगाल, काय प्रतिक्रिया तुमची पहिली? आज गावामध्ये आलाय, पाच दिवस होता, काय पहिली प्रतिक्रिया असणार आहे, काय सांगाल?
सरकारने चुकीच्या पद्धतीने गुन्हा नोंद केला होता. माझ्या वक्तव्याचा त्यांनी विपर्यास केला. मला ब्राह्मण समाजाला संपवणे म्हणजे मारून टाकणे ह्या उद्देशाने मी ते वक्तव्य केलंच नव्हतं. तर माझं वक्तव्य करण्याचा एक मुख्य उद्देश होता की बाबा तुम्ही जर मराठा समाजाला न्याय देणार नसाल तर आम्ही तुम्हाला राजकीय दृष्ट्या संपवून टाकू, हे मला म्हणायचं होतं. परंतु त्या बऱ्याचशा पत्रकारांनी त्याचा विपर्यास केला आणि त्याच बाईटच्या आधारावर माझ्या नावावर दोन ठिकाणी त्यांनी गुन्हे नोंद केले. मला काल बेल भेटली. बेल भेटल्याच्या नंतर मी आलो आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की खरोखरच महाराष्ट्र पोलीसचे खूप अभिनंदन, कारण मला त्यांनी कसलाच त्रास दिला नाही, कसे कसल्याही प्रकारची दडपशाही केली नाही. त्यांनी मला ज्या गोष्टी मागितल्या मी त्या सर्व गोष्टी, माझा मोबाईल असेल, त्यांनी माझं जे त्यांना पाहिजे ते मी त्यांनी मागितलं की देऊन टाकलं. त्यामुळे मला त्यांनी खूप. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की मराठा समाजाचा एक आधारस्तंभ सतीश माने शिंदे सरांनी, वकील ॲडव्होकेट सतीश माने शिंदे सरांनी आम्हाला खूप म- मदत केली आणि त्यांनीच माझा बेल मंजूर करून दिला.
इथून पुढच्या अं, आरक्षणासाठी तुम्ही कसं लढणार आहे?
इथून पुढच्या आरक्षणासाठी आतापर्यंत आम्ही एक पर्सेंट दोन पर्सेंट मनोजदादा सोबत असायचो. इथून पुढचं आमचं पूर्ण आयुष्य आम्ही मनोजदादाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहेत. आमच्या काम मराठा आरक्षणासंदर्भात काम करण्याची पिढी ही आम्ही शंभर पटीने वाढवणार आहोत.